भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे साईनाथ पाटील यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पांची पूजा आरती पाटील परिवाराच्या वतीने मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी कुकसे गावचे समाजसेवक साईनाथ पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
खूप आनंद होतो, कारण वर्षातून बाप्पा आपल्या घरी येतो आणि बाप्पाची सेवा करायला आपल्याला भेटतं. खूप खूप आनंद असं असतं ना. माझं सर्व आपले भिवंडीकरांना, कुकसे ग्राम पंचायत आणि कुकसे गावाला खूप आनंद असतं, कारण आमच्या गावात सर्व एकत्र सण साजरा करतात, सर्व एकमेकाच्या जातात आणि आमचे ते गणपती विसर्जनच्या दिवशी पण सर्व ग्रुपमध्ये एकच ग्रुपमध्ये जातात आणि एकदम चांगली खूप मजा करतात. कुठलाही वातावरण खराब नाही होताना एकदम ज्याच्या त्यांनी काळजी घेऊन एकदम खूप खूप म्हणजे एकदम खूप मजा करतात. देवाची सेवा म्हटलं तर आपल्याला वर्षातून आपल्या घरी बाप्पा येतो, खूप आनंद असतं आणि सेवा पण मनानेच करतो आणि खूप खूप असा अभि म्हणजे खूप वातावरण चांगलं असतं घरात, सगळे गावात एकदम मजा आणि एकदम खूप मजा असते. देवाने सर्वांना सुखी ठेवावं ही देवाच्या चरणी प्रार्थना असते.